आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. यावर्षी थंडीमध्ये तुम्हाला डिंकाचे किंवा पाकातले लाडू खायचे नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. गूळ न वापरता, साखर न वापरता आपण हे लाडू बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू सगळ्यांना चालतील. पाक करायचं टेन्शन नाही किंवा लाडू बनवताना अंदाज बिघडेल याचंही टेन्शन नाही. इतकी सोपी पद्धत आहे. नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहित्य बघूया. मी इथे बिया काढून 2 वाटी खजूर घेतलेला आहे. 1 वाटी बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. 1 वाटी काजूचे तुकडे करून घेतलेले आहे आणि अर्धा वाटी अक्रोड घेतलेला आहे. 1 वाटी तूप घेतलेला आहे. अर्ध्या वाटीपेक्षाही कमी इतका पिस्ता घेतलेला आहे. अर्धा वाटी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहे आणि अर्धा वाटी मगजबीज घेतलेले आहे. 1 वाटी सुक्या नारळाचा किस, विलायची आणि जायफळची पावडर, अर्धा वाटी किशमिश आणि थोडी खसखस घेतलेली आहे. एक जाड तळाची अशी कढई घ्यायची आहे. त्यामध्ये थोडं तूप घालूया. मी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही घेऊ शकता. गॅसची फ्लेम ही मीडियम ते लोच ठेवायची आहे, हाय करायची नाही. तुपामध्ये बदाम घालूया, काजू घालूया, अक्रोड घालूया, भोपळ्याच्या बिया, मगजबीज मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. हे सर्व करपायला नको, नाहीतर लाडूची चव बिघडेल. कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये पुन्हा तूप घालायचं आणि मिक्स करायचं. माझ्याकडे कढई मोठी आहे म्हणून मी सर्व ड्रायफ्रूट एकाच वेळेस टाकलेले आहे. तुमच्याकडे जर कढई छोटी असेल तर तुम्ही एक एक करून पण भाजून घेऊ शकता, पण त्याला थोडा वेळ लागेल. ड्रायफ्रूट भाजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये थोडं मॉइश्चर जरी असलं तरी लाडवाला वास लागू शकतो. त्यासाठी असं भाजून घ्यायचं आहे. यामुळे चवही छान लागते आणि लाडू जास्त दिवस टिकतात. असा कलर आला की एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. मला हे भाजण्यासाठी 5 ते 6 मिनिटे लागलेली आहे. हे सर्व थंड होऊ द्यायचं. आता त्याच कढईमध्ये थोडं तूप घालायचं आहे. त्यामध्ये आता नारळाचा किस घालूया आणि खसखस घालूया. लो फ्लेमवर एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. हलका ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये खजूर घालूया. खजूरला घट्टपणा असतो, मेल्ट व्हायला वेळ लागतो. जसजसं कढईचं टेम्परेचर वाढेल तसतसं मेल्ट व्हायला सुरुवात होते. खजूर कढईला चिकटते, त्यासाठी थोडं तूप घालूया. जर तुम्हाला वाटत असेल की खजूर पटकन मेल्ट होत नाही तर तुम्ही मिक्सरमधून पण फिरवून घेऊ शकता.
अशा प्रकारे मेल्ट करून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. ज्या परातीमध्ये सगळे ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे त्यामध्येच हे काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये किशमिश घालूया, पिस्ता घालूया, विलायची आणि जायफळ पावडर घालूया. माझ्याकडे पिस्ता आधीच भाजून होता म्हणून मी पिस्ता भाजला नाही, पण तुम्ही पिस्ता हा भाजूनच घ्या. गरम असतानाच मिक्स करून घ्यायचं आहे. थंड होऊ द्यायचं आणि नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असताना हाताने मिक्स करायचं नाही, कारण खजूर हे चिकट आहे आणि हाताला चिकटून फोड येऊ शकतो. अगदी थोडं मिश्रण घेऊन लाडू तयार होतो का बघायचा आणि अशा प्रकारे लाडू तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एका हातानेच लाडू बांधून तयार होत आहे. याचा अर्थ प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. सर्व लाडू तयार करून घेऊया. मी इथे एक वाटी तूप घेतलं होतं, पण त्यातलं अर्धच तूप इथे लागलेलं आहे. जे मी इथे ड्रायफ्रूटचं प्रमाण घेतलं त्यामध्ये एकूण 20 लाडू बनवून तयार झाले आहे. अगदी सहज कोणालाही जमेल इतकी साधी सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. हिवाळ्यामध्ये जर एक लाडू रोज खाल्ला तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, एकदा माझ्या या पद्धतीने बनवून तर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद.